आणि मनोज जरांगे पाटलांनी रविवारी मराठा समाजाची बैठक घेतली. यावेळी त्यांनी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांबाबत आक्षेपार्ह विधान केलंय आणि यावरनं भाजपच्या मराठा आमदारांनी जरांगेंना इशारा दिलाय. तर मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा सुनावलेलं आहे. बघूया त्या संदर्भातला रिपोर्ट.
प्रत्येकाचं बोलणं त्यांना लखलाभ. माझ्या पाठीशी आईचा आशीर्वाद.
हे मधल्यानी काडी लावायचं काम केलं मराठ्यात आणि विनाकारण ते दूषित वातावरण केलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीका करताना जरांगे पाटलांची जीभ घसरली. आईवरून शिवीगाळ केल्याचा कथित व्हिडिओ व्हायरल झालाय. आता यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी प्रतिक्रिया दिली आहे. शिवरायांचा मावळा कुठल्या स्त्रिया कुणाच्या आईबद्दल वाईट बोलणार नाही असा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावलाय. तर मुख्यमंत्र्यांचा मानसन्मान प्रत्येकानं राखला पाहिजे अशा भाषेत एकनाथ शिंदेंनी सुनावलंय.
जो आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा मानत असेल तो कधीही खालची भाषा वापरणार नाही. कुठल्या स्त्रीबद्दल, कोणाच्या आईबद्दल वाईट आणि चुकीचं बोलणार नाही. खरं तर त्या संदर्भात मी प्रतिक्रिया द्यावी हे मला योग्यही वाटत नाही. प्रत्येकाचं बोलणं त्यांना लखलाभ. माझ्या पाठीशी आईचा आशीर्वाद, माझ्या पाठीशी अंबाबाईचा आशीर्वाद.
मुख्यमंत्री कोण व्यक्ती आहे यापेक्षा मुख्यमंत्री पद जे आहे हे संविधानिक पद आहे, त्याचा मानसन्मान प्रत्येकाने राखला पाहिजे. आपल्याला एक वेगळी संस्कृती आहे, आपली एक परंपरा आहे. आपण आपली परंपरा देशभरामध्ये ती लोक नाव करतात आणि म्हणूनच आपण आता बघा, कुणावर आरोप करणं किंवा कुणाच्या विरुद्ध बोलणं याच्यामध्ये सभ्यता असली पाहिजे.
मनोज जरांगेंनी रविवारी मराठा समाजाची बैठक घेतली. यावेळी बोलताना त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या आईवरून शिवीगाळ केल्याचा आरोप आहे. त्यानंतर भाजप आमदार नितेश राणे, प्रसाद लाड, प्रवीण दरेकर आणि परिणय फुके या मराठा आमदारांनी त्यांच्यावरच जोरदार पलटवार केलाय. विशेषतः नितेश राणे यांनी तर थेट जरांगेंची वळवळणारी जीभ हातात काढून देण्याचा इशारा दिलाय.
जरांगेने आरक्षणाची लढाई लढावी, पण ती लढत असताना आमच्या फडणवीस साहेबांच्या आईबद्दल अगर अपशब्द बोलण्याची हिंमत करत असेल तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याची ते सामर्थ्य आमच्यासारख्या शहाण्णव कोळी मराठ्यांमध्ये आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
आणि आता तुम्ही काही बोलाल, महाराष्ट्र सहन करायला बसला नाही. आणि मराठा समाज तर अशा आई बहीण काढणाऱ्याचा त्या ठिकाणी काय करायचं हे ठरवावं लागेल. म्हणजे मराठा समाजाची गर्दी, मराठा समाजाचे प्रश्न यावर स्वार होऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांची आई बहीण काढणार असाल, जरांगे खबरदार, तुम्हालाही त्याच पद्धतीचं जशास तसं उत्तर दिलं जाईल.
मराठा आरक्षणाच्या नावाखाली दुकानदारी चालवून तुम्ही ज्या पद्धतीमध्ये महिलांचा अपमान करतायत, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या आईचा अपमान केला, हा कदापि सहन केला जाणार नाही. जर तुम्ही याच्यापुढे देवेंद्रजी आणि त्यांच्या आईबद्दल एक अपशब्द जरी बोललात तर तुम्हाला तुमच्या भाषेत उत्तर द्यायला आम्ही कमी करणार नाही. हा माझा इशारा तुम्हाला आहे, हे समजून चला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांबाबत आक्षेपार्ह विधान केल्यानंतर जरांगे पाटलांवर टीकेची झोड उठली. मात्र आपण देवेंद्र फडणवीसांच्या आईबाबत काहीच बोललो नसल्याचं जरांगेंनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांची आई माझीही आई असं म्हणत वादावर पडदा टाकला.
तुमची आई ही आमची आई आहे. तुम्ही राज्याचे प्रमुख आहेत म्हणलं तुमची आई सुद्धा राज्याची प्रमुख आहे. लेकरं आहेत आम्ही राज्यातले. एखादा शब्द गेला तरी ते भाषणात ती शिनायची, तरी एक मिनिटात आम्ही काय म्हणलो, आम्ही शब्द मागं घ्या, याच्यापेक्षा काय पाहिजे. पण ते जीवावर आले द्यायचं. त्यांना जर वाटलं असतं मी जाणून बुजून बोललो तर त्यांनी ते ओईडी सकाळी पाठवलेच नसते. हा, पाठवलेच नसते. ही मधल्याने खेळ केला तो. हे मधले आहेत ना, यांनी सगळं वातावरण दूषित केलं होतं आणि ते मराठ्याच्या ध्यानात आलं की हे मधले जे आहेत आमदार, काही बाया, त्यांनी हे वातावरण दूषित केलं की मी बोललो बोललो बोललो. ती मराठवाड्याची भाषा आहे आणि त्या भाषेत बोलता बोलता तो शब्द गेला तरी पण मी आईमुळं एका मिनिटात शब्द माघारी पण घेतला, पण लोकांच्या लक्षात आलं महाराष्ट्रातल्या यांनी केलं आणि आज सिद्ध झालं ते.
महायुतीमध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत. असं असतानाही जरांगे पाटील फक्त देवेंद्र फडणवीसांनाच टार्गेट करतायत. याआधीही त्यांनी फडणवीसांवर टीका करताना अत्यंत खालची भाषा वापरली होती. त्यामुळे जरांगे पाटील मुद्दा भरकटवतायत असा सवाल भाजपाकडून उपस्थित केला जातोय. Bureau report, Pudhari news.